नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आष्टी पाटोदा या भागातील शेतकरी रानडुकरामुळे त्रस्त आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या शेतामध्ये रानडुकराचे कळपची कळप घुसतात आणि अख्खी शेती उद्ध्वस्त करतात. गेल्या पाच ते दहा वर्षापासून हे शेतकरी आपले गावं सोडून दुसऱ्या कामासाठी जात आहेत. जवळपास या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी शेती सोडून दिली असा प्रकार उघडकीस आलाय. हे फक्त रानडुकरामुळं. मागच्या वेळी विधान परिषदेमध्ये सुरेश धस यांनी या डुकराच्या संदर्भात आवाज उठवला. या डुकरांना मारण्यासाठी परमिशन मागितली, परंतु डुक्कर मारण्याची परमिशन घेतल्यानंतरही पाहावं तसं यश मिळालं नाही. कारण डुक्कर मारत असताना इतर वन्य प्राण्यांचा थरकाप उडायचा, त्यामुळं डुक्कर मारण्याचा प्रोग्राम थांबला. परंतु शेतकरी मात्र हवालदिल झालेला होता. हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास हे डुक्कर खाऊन टाकायचे, नासाडी करायचे. त्यामुळं या ठिकाणची जनता अतिशय त्रस्त झालेली होती.
सभापती महोदया, शेतकरी आम्हाला म्हणतायत की ही जमीनच आम्हाला करायची नाही, मग ती एकतर वाईल्ड लाईफला तरी घेऊन टाका, नाहीतर त्यांना कायमस्वरूपी. आणि जर ए कॅटेगरीमध्ये असलेले हे प्राणी आहेत आणि मानवाला नुकसान झाले तर भाऊ त्याची भरपाई देण्यासाठी इजा झाली तरी सुद्धा पैसे मिळतात. परंतु एक माझी विनंती आहे की हे डी कॅटेगरीत असलेला जो प्राणी आहे याला मारण्याची परवानगी आम्हाला द्यावी.
इथं आपण पाहू शकताय, डुकरांपासून शेतीचं संरक्षण व्हावं यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या चहूबाजूने जाळी लावली आहे. परंतु यामधून सुद्धा डुक्कर शेतामध्ये जातात आणि पूर्ण शेतीची नासाडी करतात. या ठिकाणी आपण बघू शकताय, या गोरगरीब शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या संरक्षणासाठी कशा पद्धतीने व्यवस्था केली. या ठिकाणचे शेतकरी काय सांगतायत ते पण आपण पाहूयात. जे बनवलंय काय म्हणते त्याला?
माळा.
शे माळा पूर्ण बरं ते काय ते फटाकडे आणि ते रात्रभर वाजित, रात्रभर
हे माळा बनवलाय म्हणजे फटाकडे बी वाजवावे लागतात.
हा, रात्रभर
तरी पण ते जेवढं करायचं तेवढं करतेत, खातेतच.
म्हणजे रात्री इकडं मुक्कामीच यावं लागतंय.
मुक्कामी.
ते काय कपडे ते सगळे वरतीच आहेत आमचे.
साडेसातला यायचं, ती सकाळ सहालाच जायचं.
मग रात्र शेतकऱ्यांचं अवघड आहे.
लय अवघड शेतकऱ्याचं, लय अवघड म्हणजे विचारच नाही. मालकांचा एक हात मोडलेला, एक पाय मोडलेला आहे, तरी पण आम्ही त्यांना सोबत घेऊन येतोच दोघं, काही इलाजच नाही ना.
अच्छा, तर हे एवढं कष्ट केलेलं आहे, हे कसं तरी घरात नेणं आहे, बरोबर.
ने नाही काय का व्हायना, तीन चार पाच वर्ष झाला असं चिपाडाचा पाचोळा सुद्धा असा जित्राबाला बघायला मिळाला नाही आमच्या, म्हणून तर एवढे डोळं फुडीत होत.
मग आता हे जे साईडने कंपाऊंड केलं, ह्याचा खर्च किती आला ह्याला?
हं? आता ह्याला मस्त कर्ज आले वीस एक हजार रुपये.
वीस हजार रुपये लागले.
हा, ह्या जाळीलाच निसते. आणि हे कष्ट आमचं तर वेगळंच, ते लाकडं आणणे, कुठं ठोकणे, कुठं काय करणं, काहीच नव्हतं.
मागच्या वर्षी काय होतं इथं?
पाच सात वर्षापासून काहीच नाहीये.
असं राखाय आलं नाही तर काहीच नाही, मग नुसती मातीच दिसणार तुम्हाला.
हा, काहीच नाही, दुसरं काहीच नाही.
म्हणजे राखणच करावं लागते.
राखणच.
राखण पूर्ण राखणच. बाकी
मग भीती भीती नाही वाटत?
भीती आता काय, काजा हात ठेवून झोपायचं आपलं.
आता मस्त भीती जीवा, आता काय म्हणतात ना, उदार होऊन यायचं गावातून इथपर्यंत. सकाळ गेलो तर गावात म्हणायचं आपले, याच्या पलीकडे काय करणार आहेत शेतकरी तरी, लेकरं बाळ.
अरे अरे, हे बघा, हे नुकसान आहे, हे डुकरानेच गेलंय ना.
ते खाली. हा,
हे बघा, हे ज्वारी आहे,
हा मग आता हे काय दुसरं कशाने.
आम्ही रा रानात
ही सगळी ज्वारी खाल्ली.
हा,
यायचं अगोदर खाल्लंय ते.
हे बघा, इतक्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे ते पीक जपलंय.
पूर्ण तेवढं करलंय ते काय ते तळतळ वाटते, ते गोळा करून आणून ठेवलं इथं. आता काय करणार आहे तरी काय? हं, किती तळतळ वाटते इथं माणूस.
किती वर्ष झालं हे त्रास आहे सगळा?
आता ह्यो त्रास म्हणजे बऱ्याच दिवसापासून आहे, खूप दिवसापासून चालू झालाय आता ह्यो.
मग उत्पन्न किती होतं शेतीत?
आता उत्पन्न काय व्हायचंय असं काहीच नाही, उत्पन्न काहीच नाही आम्हाला.
उत्पन्न आपलं जनावरापुरती ज्वारी म्हणा.
प्रथम सर तुम्ही आलात, ह्या इथं भेट दिली, थोडा आनंद वाटला. मी माझं गाव जोगदंडवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. मी या गावचा रहिवासी आहे. गेले दहा अकरा वर्षापासून ह्या डुकराचा उपद्रव आहे. हे पहा, हे बघा, ही मी इथं झोपतोय. मला घर आहे, माझी वाडी इथून तीन किलोमीटर दोन किलोमीटर भरती, तरी मी इतके आयर्ना रानात ह्या ज्वारीमुळे येतोय. हे पहा, हे माझं झोपायचं घर आहे. मी इथं थांबतो आणि ह्या पाय रात्रभर फटाकडे वाजवतो. मी तेर खेळून फटाकडे आणले साहेब. उपाशी लेकरा बाळाला बाजार नाही केला, पण फटाकडे आणले. निदान आपल्याला चार पाच वर्षामध्ये चिपाडच नजर पडलं नाही, म्हणून मी विचार केला की आपलं उलशी जरी दहा पाच चिपाड राहिले तरी आनंद आहे बुवा. आता मला सांगा, ही वाघर आणली, ही तीनशे रुपये किलोची वाघर आहे साहेब. माझे अकरा हजार रुपये गेले त्या वाघराला. आता हे रानामध्ये वाघर लावूनही काही उपयोग नाही झाला. मग मला सांगा, आता झोपावा का मारावा का जागावा? इतक्या दिवस तर काही झोप माणूस जागा राहू शकत नाही. थोडासा झोपलो सर, ह्या पार रात्री याचा काटा काढाय, एवढं मोठं वाटोळं करून ठेवलंय. रडायला माणूस नाही. मला वाटतं आत्महत्या करावा का काय. पण मला परत सकाळी असं कळलं की एक आपले जे पिंजरे लावलेले आहेत त्या पिंजऱ्यामध्ये जनावर पडलेत. मग थोडा आनंद वाटलाय, खाल्लेलं दुःखही सारलो मी. मी म्हणलं निदान माझं खाल्लंय ना, त्यांचा तिथं काटा निघाला किती बघायला गेलो, पाहिलं तिथं डुकरं पाहिले. मला त्या पिंजऱ्यावाल्याला वाटलं किती आनंद वाटला ते पिंजऱ्याने तयार करणाराचा. आणि मग परत अण्णाचं ध्यान झालं ना ज्यादा, की अण्णाने हे केलंय म्हणजे आपल्याला याच्यातून नक्कीच काहीतरी मार्ग काढते आणि आम्ही काहीतरी सुखी होतो. याचं मी दुःख आजही सारलोय. पण आता हे दोन चार महिने सांभाळायचे साहेब, नक्कीच राहण्याची खात्री नाही. आम्ही प्रयत्न करू राखायचे, नाविलाज आहे आमचा. आता त्याला कोणाला सांगावं हे कळत नाही ना, आणि शेतकऱ्याची कोणी दखल घेत नाही. आता हा हे दखल घेणारी एक माणूस, आम्ही जाऊन कोणाला रडतोय त्या नेत्यांना, नेत्यापैकी एक नेता मात्र आम्हाला पर्सन झालाय. आम्हाला त्यांनी हे पिंजरं दिलेत. आता या पिंजऱ्याच्या माध्यमातून नक्कीच आम्हाला वाटतं काहीतरी कमी गोष्टी होत्या. आणि अजून अशी माध्यम ह्या माध्यमातून मी मागणी करीन की प्रत्येक शेतकऱ्याने या पिंजऱ्याची मागणी करावा आणि ज्याला ज्याला लागन त्यांनी त्यांनी न्यावा. काही गोष्टी आपणही सहकार्य करू आणि ते काही, आणि या माध्यमातून या डुकराचा कार्यक्रम थोडा बंदोबस्त करू. हे शेवटचा शेवटचा असा सल्ला. आणि तुम्ही, मी अण्णाचे आभार मानतो आणि अण्णाने असंच सहकार्य करावा. अण्णाला सुद्धा कशाची काळजी नाही, असे जनता सुद्धा अण्णाला सहकार्य करील असं मला वाटतं. कारण हे दुःख सोपं नाही साहेब. मी कुठूनही मागून आणून खातोय, मी हाय गोसाई म्हणून कुठून तरी मागून पाचा कोंगा आणून जगतो. परंतु काही लोकांना मागायची सुद्धा लाज वाटती, मागायला जात नाहीत. आणि आता लोक टवाळखोर झालेत, कुणी कोणाच्या दारात जायला भेट.
पण नवीला जे पण एवढीच अण्णाला व सरकारला व या परिसरातल्या लोकांना मी अशी विनंती करीन की आपण याची मागणी करा आणि अनेक अनेक पिंजरे तयार करा आणि याच्यामधून हे डुकरं नष्ट करण्याचे प्रयत्न करू. आता एक ठिकाणी अण्णाच्या सभात मी ऐकलं, लोक हसले. आज हसाना, माझं शिवाजीगिरीचं कवाळ लागलंय, बघा ना ही परिस्थिती. आता काय केलं पाहिजे? मी तर अण्णाच्या पायात पडायला जाणार आहे. आता तुम्हाला सांगतो, इथून निघलो ना, माझ्याकडे गाडी नाही गोडी नाही, मी पाया पडायलाच जातो. आणि अण्णा असंच गरीबा गरिबाला सहकार्य करा एवढी विनंती करायला मी अण्णा समोर जाणार आहे. माझ्या जोगदंडवाडीचे लोकाला नेणार आहे. जोगदंडवाडीला सांगन की बाबा आपण डोंगरात राहतो, आपण अण्णापाशीच जाऊ. आणि या माध्यमातून आम्हाला आनंद वाटला. असेच पिंजऱ्याची सहकार्य करीत राहा आणि वरची वर शेतकऱ्याला मदत करा. आणि आम्ही पण तुमच्या पाया पडून नम्रतेची विनंती करतो, असं अण्णाला म्हणायला आम्ही जाणार आहे. आणि एवढे माझे दोन शब्द.
हा शेतकऱ्याचा आक्रोश आणि त्रस्त झालेली जनता पाहून सुरेश धस यांच्यासाठी काहीतरी करायचंय म्हणून झुंज देत होते आणि अशातच त्यांनी एक पिंजरा तयार करण्याचा निर्णय घेतला आणि तो पिंजरा आज यशस्वी होताना पाहायला मिळतोय. गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी जे दुःख सहन करतायत ते कुठेतरी आता कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. सुरेश धस यांनी एक असा पिंजरा तयार केला आहे जो पिंजरा मोबाईलच्या माध्यमातून ऑपरेट करता येतो आणि रात्री त्या पिंजऱ्यामध्ये डुक्कर अडकतात. नेमका हा प्रकार कसा आहे, या गावामधील शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत हे देखील आपण जाणून घेऊयात. Suresh anna dhas यांनी याच्यावरती आवाज उठवला होता.
हे डुक्कर जे आहे, धड आमच्या इकडचं रान डुक्करही नाही आणि साधं डुक्करही नाही, हे मिडल डुक्कर झाले. नाही भाऊ, ते कमरे इतकाले व्हायला लागले, त्याच्यावर हा शहरी डुक्कर इकडे घुसली आणि ते डी कॅटेगरीमध्ये आहेत हे आम्ही मान्य करतो. आपण पाठीमागं आम्हाला परमिशन सुद्धा दिली होती. ते हैदराबादचे नवाब, ते नवाब जे आहेत चाळीसगावचा बिबट्या त्यांनीच मारलेला आहे ना, आम्ही आणलं आणि हे रानडुकराच्या संदर्भामध्ये काम करा म्हणलं. डुक्कर जे आहे ते मानवी अंगावर येते सभापती महोदय, आणि शेतकऱ्यांचे नुकसान एवढ्या मोठ्या प्रमाणावरती करते.
चला संपवा.
तर नायगाव, पिठ्ठी, उकंडा आणि हे थोडं थिडकं नाही, तीन हजार सहाशे नऊशे हेक्टर पर्यंत क्षेत्र हे वाईल्ड लाईफचं क्षेत्र आहे एकाच तालुक्यात, पाटोदा तालुक्यात.
धस साहेब चला आता आपण एक एक मिनिट मोठी स्टोरी सांगत बसायची नाही.
सभापती महोदया, शेतकरी आम्हाला म्हणतायत की ही जमीनच आम्हाला करायची नाही, मग ती एकतर वाईल्ड लाईफला तरी घेऊन टाका, नाहीतर त्यांना कायमस्वरूपी.
हा
आणि जर ए कॅटेगरीमध्ये असलेले हे प्राणी आहेत आणि मानवाला नुकसान झाले तर भाऊ त्याची भरपाई देण्यासाठी इजा झाली तरी सुद्धा पैसे मिळतात.
कोण काय झालंय काय सगळ्यांना?
परंतु एक माझी विनंती आहे की हे डी कॅटेगरीत असलेला जो प्राणी आहे याला मारण्याची परवानगी आम्हाला द्यावी.
Suresh anna dhas यांनी याच्यावरती आवाज उठवला होता. आवाज उठवल्याच्या नंतर सरकारकडनं जी काही मदत व्हायची ती मदत पूर्ण पूर्णपणे झाली नाही, परंतु सुरेश धस आपल्या शेतकऱ्यांच्या काळजीपोटी यावरती अनेक प्रयत्न करत राहिले आणि आज मात्र त्यांच्या प्रयत्नाला यश मिळालेलं आहे. त्यामुळं आष्टी पाटोदा डोंगराळ भागातील शेतकरी काहीसा सुखावल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण बघू शकतायत कशा प्रकारे सुरेश धस यांनी पिंजरा बनवलाय आणि त्या पिंजरामध्ये आणि त्या पिंजऱ्यामध्ये आता रोज डुक्कर अडकतायत. त्यामुळं गावखेड्यातला शेतकरी सुखावलेला आहे. एकेकाळी शेती न करता गाव सोडून दुसरीकडे मजुरीसाठी जाणारा शेतकरी आता पुन्हा एकदा शेतकरीकडे वळण्याच्या मार्गावर दिसतोय आणि या लोकांच्या चेहऱ्यावर आता आपल्याला हसू देखील दिसतंय. विशेष बाब म्हणजे या वर्षीची दिवाळी या शेतकऱ्याने साजरीच केली नव्हती, कारण पीक पेरणी झाल्याच्या नंतर संपूर्ण शेती ही डुकरांनी नासाडी केली होती. आपल्या हातातोंडाशी आलेला घास या डुकरांनी पूर्णपणे नासून टाकला होता. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांनी दिवाळी साजरी केली नव्हती. मात्र आता डुक्कर पकडण्यामध्ये यश मिळतंय, मोठ्या प्रमाणामध्ये पिंजऱ्यामध्ये डुक्कर अडकतायत हे पाहून शेतकरी खुश झालेत आणि त्यामुळं पहिल्याच प्रयत्नामध्ये पन्नास डुक्कर पकडल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी Suresh anna dhas यांच्या प्रयत्नाला आलेल्या यशामुळं आता दिवाळी साजरी केली आहे. सुरेश धस यांनी बनवलेल्या पिंजऱ्यामुळं शेतकरी सुखावल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.